महाराष्ट्र राज्याचे नेते सन्माननीय अजितदादा आपल्याला सोडून गेले. मी सर्वप्रथम अजितदादांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आपल्या सर्वांच्या वतीने. माझ्यानंतर आदरणीय कार्यसम्राट आमदार बाळासाहेब ठाकरे बोलणार आहे आणि आपल्या सर्वांचं भूषण, कृषीभूषण, शृंगेरी भूषण, हे दोन्ही शृंगेरी भूषण आहे आदरणीय अनिल तात्या बोलणार आहे आणि त्यानंतर आपण पसायदानाने या कार्यक्रमाची समाप्ती करणार. काल सायंकाळी सहा वाजता मुख्यमंत्री कार्यालयातून फोन आला. काही गोष्टी शासकीय असतात, काही अशासकीय गुन्हायक असतात. हे अशासकीय आहे, कारण राज्याचे उपमुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आपल्याला सोडून गेले आणि निवडणूक चालू आहे, परिपत्रक काढता येत नाही. आणि ज्या ज्या तालुक्यामध्ये जे जे आमदार आहेत त्यांनी अतिशय कमी वेळामध्ये हे शोकसभेचं आयोजन करावं म्हणून निरोप आले. त्या निरोपाची तात्काळ अंमलबजावणी मी केली. मी अमोल कोल्हे साहेबांना फोन केला, मी सन्माननीय अतुल बेनके साहेबांना देखील फोन केला. मी जेवढी जबाबदार लोक आहेत त्या सर्व लोकांना बऱ्यापैकी फोन करण्याचा प्रयत्न केला. बाकी फोन सन्माननीय प्रदीपजी देवकर साहेबांनी, आमच्या प्रदीप देवकरांनी केले, कारण मला थोडा वेळ कमी होता. गणपतराव तुम्हाला सुद्धा मी फोन केला, पवार साहेबांना मी फोन लावत होतो, मला काही लागला नाही, मग मी दोन केला साहेबांना, संतोष यांना फोन केला. फोन बऱ्याचशा लोकांना मी केले. बाकीचे फोन नेता दादा हसते बोला असते. शेवटी हे शोक शोक सभा आहे, सर्व पक्षीय आहे. काही लोकांनी इथं सांगितलं की फोन नाही झाला, मी फोन केला. फरक फरक एवढाच झाला की कोल्हे साहेबांचा मला रिटर्न फोन झाला मिस कॉल पडल्यावर, आणि अतुल बेनके साहेबांनी मला पुन्हा आज तागायत फोन केलेला नाही. त्यामुळे हा पक्षीय अन्वय सगळ्या बाजूला ठेवून ज्या विधिमंडळामध्ये, ज्या सभागृहामध्ये मी काम करतो त्याच्यामध्ये दोन वेळेला मी त्यांच्याबरोबर मांडीला मांडी लावून त्या सभागृहामध्ये काम करतो. आम्ही एका सभागृहाचे, एका सदनाचे, एका सभागृहाचे आम्ही सदस्य आहोत. ते ज्यावेळेला गेले त्यावेळेला कंठ दाटून आला, खूप वाईट वाटलं मला. माझ्या माहितीप्रमाणे मागच्या वीस वर्षामध्ये कमीत कमी चाळीस वेळा, त्यापेक्षा जास्त वेळा आम्ही एकत्र एकमेकांच्या बाजूला बसून जेवलो असेल. मी त्यांना आग्रह केला, त्यांनी सांगितलं की शरदला हे आवडतं ते आणा. अतिशय प्रेम, जिव्हाळा, आपुलकी देणाऱ्या लोकांना. दादांचे किती अंग होते, काही स्वभाव होता. आज तुम्ही अनुभवलाय, मी अनुभवलाय, पण मनाचा साफ माणूस.
काही लोक राजकारणामध्ये येतात, मनात एक ठेवतात, बोलतात एक, करतात एक, पण दादा तसे नव्हते. कुठला पक्ष आहे, कुठली पार्टी आहे, म्हणजे तिन्ही नेते तसे नाहीच. मी जवळून पाहतो. आज या राज्याला ब्रह्मा विष्णू महेश भेटले खऱ्या अर्थाने. ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे देवेंद्रजी सुद्धा कधीच पाहत नाही पार्टी पक्ष, ना एकनाथजी पाहत ना अजितदादा पाहत. या तिघांना जवळून पाहिलेलं आहे. मी नशिबाने तुम्ही सगळ्या राज्यकर्त्यांना जवळून पाहिले. शरद पवार साहेबांना सुद्धा अतिशय जवळून मी काम करतो त्यांच्याबरोबर. परंतु वेळ कशी पाळावी? काही लोक मागून आले, मला म्हटले की आम्हाला संधी मिळणार नाही. असं नाही, ज्या पक्षात तुम्ही आता गेला त्याची वेळ तुम्ही समजून घ्या. ही अकरा वाजताची सभा आहे. बघा आता सगळी लोक निघून गेले, जनतेला प्रचार आहे, जनतेला काम आहे. आणि अकराची वेळ दिल्यानंतर सत्यशील दादा डॉट टाइम येतो, तात्या इथं अकरा वाजता आले. बरीचशी लोक शार्प अकरा वाजता पवार साहेब तुम्ही सगळी म्हणजे वेळेत आपला सभा शोकसभा आहे, तुम्हाला चालणार. काही लोकांना बोलायला मिळालं, काहींना नाही बोलायला मिळालं. भावना सर्वांच्या एकसारख्याच आहे. बघा मी सांगतो, मी तालुक्यामध्ये आलो तर मला गणपतराव खूप वेळ लागला. ही जेवढी मोठमोठी लोक होती त्यांच्यामध्ये मला कधी माझं नाव किंवा मला बोलायला संधी नाही मिळाली, पण आम्ही ऐकून राहायचो शेवटच्या क्षणापर्यंत. संयम ही माणसाला उंची देत असते, संयम. आणि आयुष्यात संयम फार महत्वाचा आहे. आपण व्यक्त झाले म्हणजे आपण चार पावले लगेच खाली जातो. समाजामध्ये व्यक्त व्हायचं काही कारणच नाही हो. समाजामध्ये समाजाच्या पुढे बसून जरी राहिला शेवटपर्यंत तर त्याची नोंद घेणारा हा नीतीचा खेळ सातत्याने सर्वांच्या समोर हा आज ना उद्या प्रत्येकाच्या कार्यपटलावर आहे. मी शास्त्राचा आज पारायण आज अतिशय काटेकोरपणे केलं. सर्व लोक आले, आपल्या भावना व्यक्त केल्या. खरं तर अजितदादांसारख्या व्यक्तिमत्व, मला आठवतंय की एकदा माळशेज घाटामध्ये एस टी गेली होती आपली, आणि दादांना कळालं पालकमंत्री म्हणून की त्या एस टीमध्ये आपल्या जुन्नर तालुक्याचे काही लोक वरती गेले. मला आश्चर्य वाटलं, म्हणजे मी असं घेतो तर मी का बोलतो, त्याचं कारण असं आहे. मी ते नुकताच दशकीला बाहेर पडणार होतो, साडेसात पावणे सातची वेळ होती आणि पावणे सातच्या दरम्यान माझी लगबग चालली होती, मला पाच दशक्या होती आणि ताफा आला जोरात निमरून आळेफाट्याच्या दिशेने. मी म्हटलं कोण? तो म्हटले अजित दादा. मी त्यांच्या पाठोपाठ गाडी घेतली. सात वाजून पाच मिनिटांनी अजित दादा आणायला होते. सकाळी निघाले कुठून होते? दामना पुण्यावरून. ते एवढा वाकबदार नेता, प्रश्नाची जाण, प्रश्नाची उरकण, लोकांच्या भावना, लोकांच्या अडचणी, विकास कामाचे टप्पे, दूरदृष्टी, हे पिंपरी चिंचवड शहर, पुणे शहर काय लाजवाब बनवलं तरी ह्या व्यक्तिमत्वाने.
विकास कामाच्या बाबतीत त्यांचा कोणी हात धरला नाही. कोणी माना किंवा मानू नका, पण अजितदादा हे पुणे जिल्ह्याचं एवढं मोठं अंगवस्त्र होतं आपल्या सर्वांचं, एवढं मोठं पांघरूण होतं आपल्या सर्वांचं, सर्वांचंच तात्या ते पांघरूण आपल्यावर आता गेलेलं आहे. आपण सगळे उघडे पडलो. आता दादांनी खूप प्रेम दिलं, पैशाची एवढी ताकद असायची त्यांच्याकडे की भांडून ते पुणे जिल्ह्याचा वाटा मागून घ्यायचे, माझ्या पुणे जिल्ह्याला एवढी पाहिजे म्हणजे पाहिजे. खरं तर दादा गेल्याने ही मोठी पोकळी तयार झालेली आहे. दादासारखा माणूस त्या खुर्चीवर बसणं मला तरी आता तरी वाटतं की खूप म्हणजे जे पवार साहेबांनी किंवा गणपतरावांनी बोलून दाखवली गोष्ट जी खरी आहे किंवा शरदराव सुद्धा बोलले, अतिशय जबाबदार आहे की पवारांमध्ये असं एखादा पुन्हा एखादा वजनदार माणूस घडणं खूप अवघड आहे. कुटुंब सगळ्यांचीच असतात. छत्रपती होऊन गेले, संभाजीराजांनी नाव केलं, तिथून पुढे मग मात्र सगळी हळूहळू हळू एक एक पायरी खाली आलो. मराठ्याचं मराठा म्हणजे स्वराज्याचं सुद्धा प्रत्येक पायरी खाली गेलो आपण. त्याचं कारण काय, ते असं अद्वितीय कोणीतरी घडतं, कोणीतरी असतं, सर्वच त्या लाईनीमध्ये उभे राहू शकत नाही. शरद पवार शरद पवार होते आणि पवार साहेबांनंतर मात्र अजितदादा होते. अजितदादानंतर एवढ्या ताकदीचा माणूस घडणं ही आव्हान आहे. हे आव्हान त्याच्या कुटुंबाने आता पेलवलीच पाहिजे. पवार या नावाला कोणीतरी अशा पद्धतीची उंची ही त्यांना समाजाप्रती दिलीच पाहिजे, नाहीतर हा एवढा मोठा प्रपंच. आज पुणे जिल्ह्याची ओळख काय होती? काय ओळख आहे पुणे जिल्ह्याची? पवार. लातूरची ओळख विलासराव, नाही का? नागपूरची ओळख देवेंद्रजी, नितीनजी गडकरी साहेब. ठाण्याची ओळख आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब. या ज्या हा जो प्रोटोकॉल आला, हा जो हा जो समन्वयाची जी ताकद जी आली ती त्याच्या कर्तृत्वाने खरं दादा उभी केली. आणि म्हणून आज पुणे जिल्ह्याचं अंगवस्त्र आपल्यावरचं खाली गेलं, आपलं पांघरून खाली गेलं, त्याचं दुःख आता फार मोठं आहे. अति दुःख झालं आपल्या सर्वांना. मी ज्यावेळी घटना जी घटना घडली त्यावेळेला तातडीने सगळी कामं थांबवून तालुक्याला निरोप दिला की सर्वांनी भोंग्याचे भोंगे खाली उतरवा, भोंग्याच्या गाड्या थांबवा, सर्वांनी आपले झेंडे खाली घ्या, कोणी प्रचार करू नका. दोन दिवस आपण सर्वांनी हा अतिशय फार मोठा दुःखाचा डोंगर आपण सर्वांनी सहन केला पाहिजे. आपल्या राज्यातले प्रमुख गेलेले आहेत, आपले नेते गेलेले आहेत आणि तातडीने मी बारामतीला कर्तव्य म्हणून गेलो. माझं कर्तव्य तेच आहे, माझ्या भावना सुद्धा त्याच आहे. त्या ठिकाणी आम्ही पोहोचलो. मी पाहिली परिस्थिती अतिशय बिकट परिस्थिती आहे. मी पवार साहेबांच्या समोर साडेचार तास बसलो होतो. साहेब समजून घ्या असं सगळं.
सगळे भले भले नेते मंडळी अख्ख्या देशभरात येत होते. साहेब गंभीर होते, सगळीकडे पाहत होते. मी साहेबांच्या पा साहेबांच्या पायाजवळ गेलो, पायाला हात लावला, म्हटलं साहेब मी जुन्नर सोनवणे, एवढा एकच शब्द बोललो, बोट वर करून सोनवणे. म्हणजे ही जी चाणक्य बुद्धी या कुटुंबाला, परमेश्वराचं वरदान आहे या कुटुंबाला. आणि खरं तर ही सगळी चांगली मंडळी जबाबदारी या समाजकार्यामध्ये वाहून घेतलं त्यांनी. नेत्याचं खूप अवघड असतं. काही लोकांना आपली प्रसिद्धी दिसते, आपल्या सर्वांची प्रसिद्धी काही लोकांना दिसते, तर त्या प्रसिद्धीच्या पाठीमागे किती यातना आहे ना ना मावलेश्वर, किती यातना आहे. सकाळी सहाला उठायचं, सातला घर सोडायचं, रात्री किती वाजता कुठं जेवायचं, काय मिळेल, कुठं कुठलं पाणी मिळेल, तर सतत डोक्यात घरघर घरघर घरघर. अजित दादा मला नाही वाटत एक्क्याण्णवला पहिल्यांदा खासदार झाले तर आज सगळ्यात एक मिनिट शांत झोपले असतील मला नाही वाटत. पवार साहेबांचं तेच, देवेंद्रजींचं सुद्धा तेच, एकनाथ शिंदे साहेबांचं तेच. काय असतं हे व्यक्तिमत्व. सर कधी कधी एखादा तरुण त्यांच्यावर टीका करतो, मोदी साहेबांवर टीका, एकनाथ शिंदे साहेबांवर टीका, अजित दादावर टीका. टीका करणं सोपं आहे, पण त्या टीकेच्या संपूर्ण असलेल्या ह्या काटेरी मुकुटामध्ये उभं राहून सर्वसामान्यांचा विचार करणं अतिशय अवघड आहे. एक सुंदर शब्द वापरला पवार साहेब तुम्ही आज, एक सुंदर माझ्या मनातला शब्द आहे. या महाराष्ट्रात आणि ह्या हिंदुस्थानामध्ये कुठलाही महापुरुष असो किंवा तुमच्या कधी साधी माणसं असो, मेल्याशिवाय त्याची किंमत शामराव, मेल्याशिवाय त्याची किंमतच कुणाला कळत नाही. संत ज्ञानेश्वर गेले, संत ज्ञानेश्वरांना कुणी खायला नीट बांधून तरी देत नव्हते, पीठ देत नव्हतं, मीठ देत नव्हतं, तेल देत नव्हतं. आणि आता सोन्याच्या पालख्या काय, चांदीच्या पालख्या काय. छत्रपती शिवराय सोक्यांचा एवढा मोठा धोका, एक एक समशेर पुढं एक समशेर मागून दोन्ही बाजूने लक्ष ठेवून चोवीस तास घोड्यावर प्रवास केला. छत्रपती संभाजी महाराजांना सख्या मेवण्याने पकडून दिलं. डॉक्टर बाबासाहेबांच्या मरण यातना, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई, चिखलाचे गोळे, मातीचे गोळे, शिव्याच्या राखोळ्या, आज मात्र पंचारती. अजित दादावर आपली तकदीर होती. हा अतिशय जबाबदारी वागले, प्रत्येक क्षण सर्वसामान्यांसाठी रोखठोक बोलायचे. काय रे पुण्यावर आला, मी पुण्याला भेटत नाही तुला, इथं कशाला आला, बोलायचे, पण जवळ पण घ्यायचे. संध्याकाळी एक पर्यंत किंवा दुसऱ्या दिवशी पोहोचतपर्यंत गणपतवरती एक काम झालेलं असायचं. बोलण्यामध्ये कठोरता होती, पण हृदयामध्ये मात्र तेवढी कोमलता सुद्धा त्यांची होती. आज पुणे जिल्ह्यामध्ये एक नंबरचा निधी त्यांनी बारामतीला गेलाय केपीडीसीचा. तर तसा मी अपक्ष आमदार, पण मला नेहमी म्हणायचे, साल्या तू कुठल्या मातीत जन्माला मला हेच कळत नाही, काय तुझी मुत्सद्देगिरी आहे, पण तो आवडतो. ये एकदा माझ्याकडं. आमचा खेड, शिरूर, आंबेगाव, जुन्नरपर्यंत सगळी माणसं वयाने मागं होत चालली, तू तरुण आहे, ये माझ्यावर, आपण दोघं मिळून काम करू. प्रेमाने बोलायचे, जवळ घ्यायचे. दोन नंबरचा निधी दिला जुन्नर तालुक्याला डीपीडीसीचा त्यांनी, काहीच कमी नाही केलं. किती आभार मानावे अशा व्यक्तिमत्वाचे, नुसते ऋण फेडावे त्यांचे, फेडणार नाही ऋण महाराष्ट्राचे त्यांच्यामुळे. अतिशय कमी वयामध्ये ते गेले. दुःख अतिशय अतीव झालेले आपल्या सर्वांना. आज तालुक्याचा आमदार या नात्याने आणि खरं तर सर्व पक्षीय लोकांना आपण बोलून ते तो सन्मान ठेवला, आपल्या सर्वांना आभार. आणि या शोकसभेमध्ये आपण सहभागी झालात, मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि जो अन्नप्रसाद केलेला आहे तो सर्वांनी आपण ग्रहण करून जावं अशी विनंती करतो. मी आदरणीय सन्माननीय कार्यसम्राट आमदार बाळासाहेब दाभाडे यांना या ठिकाणी विनंती करतो की आपण येऊन आपल्या शोकसभेचं मार्गदर्शन करावं. आणि त्यानंतर शिवनेर भूषण कृषी कृषीरत्न आदरणीय अनिल तात्या, त्यानंतर पसायदान या कार्यक्रमाची सांगता होईल. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.